उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
ग्रामसभेत गोधळ, पेसा अध्यक्षांची सदस्याला मारहाण. ग्रामपंचायतचा पेसा अध्यक्षांचा अजबगजब कारभार. कळवण तालुक्यातील पुणेगावमध्ये ग्रामस्थांनी मीटिंग आयोजित केली होती, तेव्हा लावकरी मंडळी, ग्रामसेवक, सरपंच, सदस्य सर्व उपस्थित होते. यावेळी पेसा संदर्भात प्रश्न विचारत असल्याच्या कारणावरून ग्रामपंचायत पेसा निधीवर राहणारा अध्यक्ष रामा येवाजी पवार तसेच त्यांचे भाऊ गुलाब येवाजी पवार, रमेश येवाजी पवार यांनी ग्रामपंचायत सदस्य विश्वास गायकवाड यांना हाणमार केले. थोडा वेळ तणावाचे वातावरण असताना पोलिसांना फोन करून कळल्यानंतर घटनास्थळी पोलीस येऊन पूर्ण चौकशी करून तसेच गावकऱ्यांना शांत राहण्याचे आवाहन केले. तसेच गावातल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर विकास कामामध्ये अनियमितता आणि गैरव्यवहाराचे आरोप केले आहेत. त्यांनी कामाच्या दर्जावर आणि खर्चावर प्रश्नचिन्ह उपस्थित ग्रामस्थांनी केले. तसेच सदस्य हे कामामध्ये प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला असता ग्रामपंचायत सदस्य यांनी पेसा निधीतून गावाच्या विकासासाठी किती निधी खर्च केला याबाबत गावकऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. तसेच कामांसाठी वापरण्यात येणाऱ्या निधीचा गैरव्यवहार झाला आहे असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. पुढील कार्यवाहीत प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच काही ग्रामस्थांनी यासंदर्भात आभोना पोलीस ठाण्यात पेसा अध्यक्ष व त्यांचे साथीदार यांच्यावर PCI प्रमाणे 115 352 351 2(3) अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस ठाण्याचे वाघिरे दादा करीत आहेत. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद घोरे, कळवण.
ग्रामपंचायत जयदरमध्ये पुणेगाव म्हणून ग्रामपंचायत जयदर पुणेगावमध्ये म्हणून पेसा याविषयी गावकऱ्यांनी गावगोळा करून सरपंच आणि ग्रामसेवकांना बोलून ग्रामसभा घेतली. ग्रामसभा घेतली असताना जो पेसा अध्यक्ष आहे रामा येवाजी पवार, रामा येवाजी पवारला विचारण्यात आलं ते पेसाचं पैसे कुठं कुठं वापरण्यात आले आहेत असं विचारताना अरे तुरे शिव्या देऊन मला स्वतःला, मी सदस्य ग्रामपंचायतचा विश्वास काशीनाथ गायकवाड, मला तिघं भावांनी बेदम मारहाण केली आहे. गावकऱ्यासमोर ते ग्रामसेवक आणि सरपंच असताना त्यांनी मला मारहाण केली आहे. रमेश येवाजी पवार आणि गुलाब येवाजी पवार आणि रामा येवाजी पवार या तिघं भावांनी मला बेदम मारहाण केली आहे. गावासमोर समोर मला मारहाण केलेलं आहे. यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मला प्रशासनाला विनंती आहे.
तर पेसाना पैसा किती येतात, पैसा कुठं खर्च केला, आम्ही ह्या विचारासाठी गेला तर दुसरा जयदरचा अध्यक्ष म्हणून पोऱ्या पंचायतचा सदस्य म्हणून तो फक्त पोऱ्या इथं आम्हाला सबूत म्हणून त्यांनी हिशोब दाखवला. मग तुम्ही हिशोब घेतला ना बा, पैसा आम्हाला हिशोब द्या बस, एवढा जे आम्ही त्यांनापासून तो पोऱ्याला हानमार केली, बस, दुसरं काही नाही.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.